नमस्ते, Sapkal tai recipes तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण अनारसे बनवण्यासाठी अनारसेचं परफेक्ट पीठ कसं बनवायचं योग्य आणि अचूक प्रमाणासहित पाहणार आहोत. तर अर्धा किलोच्या प्रमाणात आपण अनारसेचं पीठ अगोदर बनवून घेणार आहोत. तर इथं मी अर्धा किलो कोलम तांदूळ घेतलेला आहे. तर कुठलाही जुना तांदूळ घेतला तरी चालेल. मी कोलम तांदळाचे अर्धा किलोचे पीठ बनवणार आहे अगोदर. तर इथं तांदूळ स्वच्छ अगोदर निवडून घ्यायचा आहे. अर्धा किलो म्हणजे एक छोटंसं पातेलं पूर्ण भरून तांदूळ घेतलेला आहे. खडे वगैरे बघून निवडून व्यवस्थित अगोदर तांदूळ घ्यायचे. तांदूळ घेऊन दोन तीन पाण्याने स्वच्छ तांदूळ अगोदर धुवून घ्यायचे. तर बघा इथे दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत तांदूळ. तांदूळ धुवून घेतल्यानंतर परत याच्यामध्ये स्वच्छ पाणी घालायचं आणि हा तांदूळ आता आपल्याला तीन दिवस भिजवून घ्यायचा आहे. समजा आपण गुरुवारी तांदूळ भिजायला टाकले तर रविवारी तांदूळ पाण्यातून काढायचे, पण त्या अगोदर दररोज ह्याच्यातलं पाणी बदलायला विसरायचं नाही, म्हणजे तांदळाचा वास वगैरे येत नाही. तरी तीन दिवस तांदूळ मी भिजवून घेतलेला आहे. दररोज पाणी काढायचं आणि स्वच्छ पाणी टाकून घेतलेलं आहे. बघा हे चौथ्या दिवशी असे तांदूळ मस्त भिजलेले आहेत. चौथ्या दिवशी आता ह्याच्यातलं पाणी काढायचं, परत एकदा पाणी टाकून तेही पाणी काढून घ्यायचं आणि चाळणीमध्ये तांदूळ नितळत ठेवायचा. या पद्धतीने तुम्ही एकदा हे अनारसे करून बघा. आपण गुळाचे अनारसेचं पीठ बनवणार आहोत. तर हे तांदूळ आता आपण चाळणीमध्ये काढून घेऊ. चाळणीमध्येच दहा मिनटं ठेवायचं, लगेच कपड्यावर टाकायचे नाहीत, म्हणजे पाणी वगैरे छान ह्याच्यातलं नितळून जातं. जास्त पण आपल्याला सुकवायचे नाहीत तांदूळ. दहा मिनटं चाळणीमध्ये निथळल्यानंतर स्वच्छ कॉटनच्या कपड्यावर फॅनच्या हवेला थोडेसे अर्धा तास हे तांदूळ फक्त सुकवून घ्यायचे. तर थोडेसे आंबटोले असतानाच वाटून घ्यायचे. जास्त जर वाळले तर वाटायला खूप त्रास होतो, म्हणून जास्त सुकवायचे नाही. थोडेसे ओले असतानाच तांदूळ वा वाटून घ्यायचा. तर आता मी दहा मिनटं हे तांदूळ थोडे चाळणीत ठेवते आणि नितळ निथळल्यानंतर थोडंसं कपड्यावर टाकून घेते फॅनच्या हवेला. घरामध्येच आपले फॅनच्या हवेला असे पातळ पसरून घालायचे. अर्धा तास सुकवून घ्यायचे चांगले. जास्तीत जास्त एक तासापर्यंत सुकवलं तरी चालते, एक तासाच्या पुढे सुकवू नका. बघा आता मस्त छान अर्धा पाऊण तासात एकदम मस्त सुकलेले इथं. चला आता आपण लगेच याला मिक्सरमधून काढून घेऊ. माझ्याकडून सुद्धा जरा जास्तच वेळ सुकले इथं, एक तासापर्यंत लाईट नव्हती मिक्सर लावण्यासाठी म्हणून, पण अर्धा तासच तुम्ही सुकवून घ्या, खूप वेळ लागला दळायला.
बारीक होलची चाळणी घ्यायची, आपली जी सुजीची असते ना त्याने चाळायचं, म्हणजे कसं एकदम बारीक पीठ पडतं. तर थोडं थोडं करून असं चाळून घ्यायचं आणि पीठ हलक्या हाताने चाळणीने असं चाळायचं. राहिलेली कणी आहे ती परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची, परत थोडेसे तांदूळ टाकायचे. असं करून पूर्ण तांदूळ आपला असा बारीक मस्त मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. छान पीठ झालेलं आहे बघा. मी प्रत्येक वेळेस रेशनच्या तांदळाचे करत असते, पण यावेळेस मी कोलम तांदळाचे अनारसेचं पीठ बनवलेले. अनारसे कसे बनवायचे हे पण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, इथं अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे आणि आम्ही इथं गूळ घेतलेला आहे बघा किसून पावशेर. बरोबर परफेक्ट प्रमाण आहे, जास्त कमी करायचं नाही. खूप छान होतात अनारसे. गूळ ह्याच्यामध्ये पिठामध्ये टाकायचा आणि असं दोन्ही हाताने चोळून छान असं मळून घ्यायचं. मिक्सरला फिरवलं तर परत जास्त पातळ होण्याची पीठ शक्यता असते, त्याच्यामुळं हातानेच असं चोळून ह्याला गूळ लावून घ्यायचा. छान असं पाणी वगैरे दूध अजिबात घालायचं नाही, असं हातावर चोळलं ना छान पीठ मळलं जातं, गरज लागत नाही दुधाची किंवा पाण्याची सुद्धा. हातावर चोळून चोळून छान मस्त गोळा करायचा. हे पहा, मस्त आता गोळे व्हायला लागलेले. तर असे गोळे करून ठेवायचे. एकदा हे पीठ तयार झालं की आपण महिना दोन महिने सुद्धा जसे लागतील तसे गरम गरम करून तळून खाऊ शकतो. तर आता मस्त आपलं परफेक्ट असं पीठ तयार झालेलं आहे बघा. असे गोळे करून मी घट्ट झाकण असलेल्या डब्यामध्ये ठेवून देणार आहे. तर या पद्धतीने तुम्ही हे अनारसेचं पीठ परफेक्ट असं पीठ झालेलं आहे बनवून बघा नक्कीच. ज्यावेळेस आपल्याला अनारसे करायचे तर काढून घ्यायचे. मी थोडंसं पीठ ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवते. आपण ज्यावेळेस तुम्हाला अनारसे करायचे त्यावेळेस काय करायचं ते थोडंसं अगदी ह्याच्यामध्ये दूध घालायचं आणि छान परत हा गोळा काढून फोडून घ्यायचा आणि थोडंसं दूध घालून मळून घ्यायचं. जेवढे आपल्याला लागणार आहे तेवढेच अनारसे करून घ्यायचे. थोडं थोडं असं काढून घ्यायचं, थोडंसं दूध चमचावर टाकायचं आणि मळून घ्यायचं आणि लगेच अनारसे करून घ्यायचे. खूप छान जाळीदार मस्त असे अनारसे होतात. तर या पद्धतीने तुम्ही अनारसे करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून एखादी छानशी कमेंट करायला विसरू नका. तर पहा किती छान मस्त पीठ तयार झालेलं आहे बघा आपलं. अशा पद्धतीने ज्यावेळेस अनारसे करायचे त्यावेळेस थोडंसं दूध टाकायचं आणि असे मस्त पीठ मळून अनारसे करून घ्यायचे. चमच्यावर दूध तेवढंच थोडंसंच लागलं आहे बघा.